नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मोदी सरकारने घेतला आहे एक ऐतिहासिक महानिर्णय. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता मोदी सरकारने घेतला आहे या ठिकाणी एक ऐतिहासिक महानिर्णय. मग मोदी सरकारचा ऐतिहासिक महानिर्णय काय आहे? या ऐतिहासिक महानिर्णयाचा महापरिणाम भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून हा व्हिडिओ आपणास आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मोदी सरकारने घेतला आहे एक ऐतिहासिक महानिर्णय. मग मोदी सरकारचा ऐतिहासिक महानिर्णय काय आहे? या ऐतिहासिक महानिर्णयाचा महापरिणाम सोयाबीनच्या भावावरती भविष्यात कसा होणार, याबद्दल अधिक माहिती घेण्यापूर्वी सध्याच्या कंडिशनला एवढं तर बघूयात की मोदी सरकारने घेतलेला महानिर्णय कोणता आहे. लक्षात घ्या मित्रांनो, खाद्यतेलाचे बाजारभाव नियंत्रणात करण्यासाठी मोदी सरकारने आयात शुल्क या ठिकाणी कपात केली होती. ज्यानुसार कच्चं सोया तेल, ज्यानुसार कच्चं पाम तेल, ज्यानुसार कच्चं सूर्यफूल तेल यावरती साडेपाच टक्केच आयात शुल्क ठेवण्यात आलं होतं. त्याचबरोबर रिफाईंड सोया तेल, रिफाईंड सूर्यफूल तेल, रिफाईंड पाम तेल यांचाही असणारा आयात शुल्काचा मार्ग हा घटवण्यात आला होता आणि तो साडा साडेबारा टक्के या ठिकाणी करण्यात आला होता. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर जे आयात शुल्क पस्तीस ते चाळीस टक्क्याच्या आसपास होते, ते आयात शुल्क कमी करण्यात आले होते. यामुळे खाद्यतेलाचा बाजारभाव घसरला देखील, ज्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचं तर सोडा पण सामान्य ग्राहकांना याचा फायदा झाला. पण हा फायदा होत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल की जेव्हापासून खाद्यतेलाचं आयात शुल्क हे कमी करण्यात आलं आहे तेव्हापासून सातत्यानं सोयाबीनचा बाजारभाव दबावात आहे. आणि आजच्या कंडिशनची सर्वात मोठी अपडेट म्हणजे मोदी सरकारने आयात शुल्क कमी करण्याचा जो आपला निर्णय एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत होता त्याला एक वर्षाची या ठिकाणी मुदतवाढ दिली आणि आता हा निर्णय एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत लागू राहणार. याचा अर्थ या ठिकाणी सोयाबीनच्या बाजारभावाला आयात शुल्क वाढीचा आधार मिळणार नाही. आणि किंबहुना सामान्य कास्तकार बांधवांना व सर्व जणांना ही खात्री होती की निवडणुका डोळ्यासमोर आहेत म्हणून मोदी सरकार आयात शुल्क वाढवणार नाही. फक्त याच्यावर शिक्कामोर्तब झाला, यामुळे पाच पन्नास रुपयाची मंदी भावात येईल, पण याचा जास्त इम्पॅक्ट होणार नाही असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. तर मित्रांनो, हा होता मोदी सरकारचा ऐतिहासिक महानिर्णय. याचा परिणाम भविष्यामध्ये सोयाबीनच्या भावावरती जास्त दिसणार नाही, कारण याचा परिणाम ऑलरेडी झालेला आहे. म्हणून मोदी सरकारनं निर्णय घेतला, आता भाव दोन तीनशे न पडल या भीतीपोटी सोयाबीनची विक्री करू नका. तुम्हाला एक फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावामध्ये वाढ दिसणार आहे. या तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं जर सोयाबीनची विक्री केली तर आपल्याला मिळणार शंभर टक्के या ठिकाणी फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.